Maratha आरक्षणाच्या मुद्द्यावरून manoj jarange पाटलांना सहाव्यांदा उपोषणाचं हत्यार उपसले. तर त्यांच्या मागण्यांना विरोध करण्यासाठी obc समाजातून प्राध्यापक laxman hake आणि ॲडव्होकेट Mangesh Sasane देखील उपोषणाला सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे हे तीनही उपोषणं आंतरवाली सराटी गाव आणि आसपासच्या परिसरात सुरू असल्यामुळे सध्या आंतरवाली उपोषणाचं केंद्रबिंदू झालंय. तर सध्या आंतरवाली सराटीत परिस्थिती काय आहे त्यावर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी कल्याणी सावळे आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. आता एकंदरीत या सर्व आंदोलनाची पार्श्वभूमी पाहायला गेलं तर एक वर्षभरापूर्वी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange पाटलांनी आंतरवाली सराटीत उपोषणाला सुरुवात केली होती. या दरम्यान आंदोलक आणि पोलिसांमध्ये झालेल्या बाचाबाचीत वातावरण चिघळल्यामुळे पोलिसांना लाठीचार्ज करावा लागला होता. त्यानंतर manoj jarange पाटलांनी आक्रमक भूमिका घेत गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना या लाठीचार्जबद्दल जबाबदार ठरलं. यानंतर मधल्या काळात जरांगे पाटलांनी सरसकट मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं अशी मागणी सरकारकडे केली. अर्थात या मागणीला obc समाजातल्या नेत्यांचा विरोध होता. obc नेते छगन भुजबळांनी थेट जरांगे पाटलाविरुद्ध भूमिका घेतली. यानंतर बराच काळ छगन भुजबळ विरुद्ध manoj jarange patil असा सामना रंगला होता. तर लोकसभेपूर्वी सरकारनं ज्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडतील त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जी आर काढला. मात्र manoj jarange पाटलांनी सरसकट ओबीसीतून आरक्षणाची मागणी करत पुन्हा रान पेटवलं आणि पाचव्यांदा उपोषण सुरू केलं. मात्र यावेळी त्यांच्या उपोषणाला थेटपणे obc समाजातून विरोध व्हायला लागला आणि obc समाजाचे प्राध्यापक laxman hake यांनी वडीगोद्री गावात उपोषण सुरू केलं. पुढे सरकारच्या आश्वासनानंतर दोन्ही नेत्यांनी उपोषण मागं घेतलं खरं, मात्र या दरम्यान laxman hake आणि मंगेश ससाणेंनी इशारा देत manoj jarange patil पुन्हा उपोषणास बसले. तर या त्यांच्या उपोषणाला आंतरवाली सराटीत येऊन उपोषणाच्या माध्यमातून उत्तर देण्यात येईल असं म्हटलं होतं. आता वर्तमानात पाहिलं तर तीन दिवसांपूर्वी मध्यरात्रीपासून manoj jarange पाटलांनी आपल्या मागण्यासाठी पुन्हा उपोषण सुरू केलंय. तर आपल्या शब्द पाळण्यासाठी आणि त्यांच्या मागण्यांच्या विरोधात मंगेश ससाणेंनी देखील आंतरवालीत जाऊन उपोषणाचा पवित्रा घेतला होता. पण कायदा आणि सुव्यवस्थेचा कारणास्तव पोलिसांनी त्यांना आंतरवाली सराटीत जाण्यास बंदी घातली आहे. मात्र ससाणेंनी गडमी काव्याने आंतरवाली सराटीत घुसत शिंगारे वस्तीवर उपोषण सुरू केलंय. तर त्याच दिवशी संध्याकाळच्या दरम्यान त्यांना साथ देण्यासाठी प्राध्यापक laxman hake देखील शिंगारे वस्तीत येणार होते. मात्र पोलिसांनी गावच्या सीमेवरच अडवल्यामुळे त्यांनी तिथेच उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यामुळे सद्यस्थितीत आंतरवाली सराटी गावात वातावरण तापल्याचं दिसतंय. आता एकंदरीत तुमची यावर प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कॉमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करा.